अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिन्यामध्ये घटामध्ये आपण देवीची घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस अगदी मनोभावे पूजा करत असतो. म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव याला आपण म्हणत असतो. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा हा सण आपण साजरा करतो. दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि बघा नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अगदी थाटामाटामध्ये साजरा केला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, घटस्थापनेचे महत्त्व, कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाईल, तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळामध्ये कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीला नऊ माळा, नऊ रूपे आणि नऊ नैवेद्य अशी कोणती संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा, शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर सुरू होते आणि तीच चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही दिनांक तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तर तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभ मुहूर्त आहेत. तीन ऑक्टोबरला कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सव्वा सहा ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे. हा मुहूर्त एक तास सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर बघा, ज्यांना इतक्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. बघा, अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच दुपारी तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळणार आहे. तर या वेळेमध्ये बघा, जे भाविक भक्त आपल्या घरामध्ये, आपल्या मंदिरामध्ये सगळीकडे घटस्थापना जी आहे तर ती करू शकतात. बघा, अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, ज्याला आपण घटस्थापना असं देखील म्हणत असतो. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली, एकदा का पूजा मांडली तर नऊ दिवस ती हलवत नाहीत. तर बघा, या नवरात्रीमध्ये देवीपुढे तेल किंवा तुपाचा दिवा अखंड प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते. म्हणजे बघा, दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते. नऊ दिवस फुलांच्या माळा बांधल्या जातात. रोज वेगवेगळी माळ देवीला अर्पण केली जाते.
तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजासुद्धा केली जाते. अशा प्रकारे नऊ दिवस देवीची विशेष मनोभावे पूजा केली जाते. असं केल्याने देवीचा सदैव आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा आशीर्वाद राहतो. बघा, शारदीय नवरात्रीमध्ये मा दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केल्याने साधकाला सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्त होतं. तसेच जीवनामधील सर्व संकटे दूर होतात. त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. असं केल्याने देवी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देखील देईल. तर कोणते बघा, कोणतेही अवघड असे मोठे मंत्रतंत्र नाही, अतिशय साधे आणि सोपे मंत्र म्हणून देखील तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. तर हे जे काही मंत्र आहेत तर ते मी तुम्हाला स्क्रीनवर देखील देते आणि मग किंवा तुम्हाला म्हणू शकता किंवा तुम्ही लिहून देखील ठेवू शकता. पहिला मंत्र म्हणजे बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असा हा जो मंत्र आहे ना, हा बघा आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे हा जो मंत्र आहे तर हा मंत्र जो आहे तर तुम्ही म्हणू शकता. हा जो मंत्र आहे ना तो अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. किंवा मग तुम्ही या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता म्हणू शकता. बघा, आपल्या कुलदेवीला दुर्गा देवीला हा सर्वात प्रभावी असा नवार्णव मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा मग या मंत्राचा तुम्ही अगदी तीन हे जे मंत्र आहेत ना ते अगदी सोपे सोपे मंत्र आहेत, तुम्हाला काही अवघड नाही. आणि हे मंत्र तुम्ही ऐकले पण असतील आणि सेवा उपाय करताना म्हटलेले पण असतील. हे तिन्ही देखील मंत्रांना अतिशय साधे आहेत. त्यामुळे तुम्ही पूजेच्या वेळी या मंत्रांचा जप केला तर देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वाद देईल. बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे रूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, त्यामुळे देवीचं नाव शैलपुत्री पडलं होतं. तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि पहिली माळ जी आहे तर ती शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असते. तसेच बघा, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यामध्ये यश आणि प्राप्त सिद्धी प्राप्त होते असं म्हटलं जातं. की बघा, देवी ब्रह्मचारिणी ही देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर हिला साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. या दिवशी अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण अर्पण करू शकतो. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होतात. तर या दिवशी निळी फुले जसे की गोकर्णीचे किंवा कृष्ण कमळांच्या फुलांच्या माळा असतील.
नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचं रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असं मानलं जातं. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असं देखील म्हटलं जातं. या देवीला मालपुवा प्रिय आहे, त्यामुळे तिला स्वादिष्ट असा मालपुवा याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करा. त्यानंतर ते गरजू व्यक्तींना किंवा लहान मुलांना खायला देऊ शकता. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी बघा केसरी अथवा ना केसरी किंवा नारंगी रंगाची फुले जर बघा जसं की अबोली, तेरडा, अशोक यांची माळ असेल तर ती तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर बघा नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमाता देवी हे भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं. स्कंदमातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते. तर या दिवशी तुम्हाला बेल किंवा कुंकवाची माळ वाहायची आहे. त्यानंतर बघा नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केल्याने देवी कात्यायनी ही वाघावर स्वार असून तिच्या हातामध्ये बघा तलवार धारण केलेली असते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधीच्या सर्व समस्या आणि भीती दूर होते असं म्हटलं जातं आणि आपल्या आयुष्यामधील सर्व काही नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. या दिवशी या देवीला मध अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजा दाखवल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली संकट, अकाली येणारे संकट दूर होते, रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. यामुळे या दिवशी आपल्याला गुळ आणि गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असतो. या दिवशी म्हणजे त्यानंतर बघा सातव्या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. त्यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या पूजनाने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी ही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असं मानलं जातं. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. या आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर आणि मग जा गुलाबांची माळसुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर बघा नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. जी दे बघा ही देवी कमळावर बसलेली असते. तिला सिद्धदात्रीची पूजा केल्यामुळे आयुष्यामधील सर्व सिद्धी प्राप्त होते. या देवीला हलवा, पुरी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी घरामध्ये देवीला घरात बनवलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय असतात, ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण आणतं. या दिवशी नवमी माळ जी आहे तर ती नवमी माळ म्हणून कुंकुमार्चनसुद्धा केलं जातं.
तर अशी ही देवीची नऊ रूपे आहेत. शारदीय नवरात्रीचं धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर बघा, पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतर भगवान रामाने रावणावरती विजय मिळवला आणि रावणाचा वध केला, म्हणून दसऱ्याच्या दिवशी रावणाचं दहन केलं जातं. तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसावर हल्ला करून त्याच्याशी नऊ दिवस युद्ध केले. त्यानंतर दहाव्या दिवशी राक्षसाचा वध झाला, म्हणून नऊ दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपामध्ये पूजली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा जो सण आहे तो साजरा केला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस अनेक जणांचा उपवास देखील असतो. अनेक ठिकाणी नवरात्रीचा सण अगदी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना केली जाते, घरामध्ये घटस्थापना केली जाते, विविध कार्यक्रमांचे सुद्धा आयोजन केले जाते. नऊ दिवस बघा चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करतात, त्यानंतर काही जण नवव्या दिवशी घट उठवतात, तर काही जण द घट जे आहे ते दसऱ्याला उठवतात. तर असा हा नवरात्रीच्या नऊ दिवसांचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर बघा, आपण घटस्थापना कशी क करायची काय नाही याबद्दलचे सर्व व्हिडिओ पाहणार आहोत. नवरात्रीचे नऊ रंग कोणते याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. नवरात्रीबद्दल विशेष आणि विशेष वेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अधिकाधिक अपलोड होणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.